नमस्कार मित्रांनो, आपले पुनश्च एकदा Anant Panzade अष्टपैलू या चॅनलमध्ये स्वागत आहे. तमाम महाराष्ट्रातील ST कष्टकरी जे आहेत, जे ST कामगार आहेत, त्या सर्वांना मानाचा जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आजचा आपला एक विशेष टॉपिक, जे आतापर्यंत कधी झालं नाही ते आता झालं आहे. 56% पगार हा मार्च महिन्यातला मिळाला आणि बाकीचा 44% तो कधी मिळतो हे कुणाला माहिती नाही. का असं झालं असेल, हा एक अतिशय संवेदनशील विषय आहे. कारण जो एक ST कामगार आहे, चालक आणि वाहक, दिवसभर एवढ्या भर उन्हामध्ये, जे आताचं सध्याचं सरासरी टेम्परेचर महाराष्ट्रातलं प्रत्येक जिल्ह्यामध्ये 41, 40, 39, कधी कधी 42 पर्यंत जाते. अशा एवढ्या तापमानामध्ये काम करणारा हा जो व्यक्ती आहे, हा पूर्ण महिनाभर व्यवस्थितरित्या त्याचं काम करतो आणि त्याला पगार 56% मिळतो. आणि असेही काही डिपार्टमेंट्स आहेत, जे काही कार्यालय आहेत आणि जे काही अधिकारी कर्मचारी आहेत, ज्यांचं मस्त कूलरमध्ये बसून सगळ्या सुट्ट्या उपभोगून पूर्ण आणि 100% तोही पगार लाखाच्या वर. एवढा हा दुजाभाव या सरकारने किंवा या पुऱ्या सिस्टीमने जो निर्माण केलेला आहे, याला आता कुठंतरी पायबंद मिळावा, कुठंतरी याला ब्रेक लागावा अशी एक इच्छा सर्व ST कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. आता प्रश्न असा आहे की हा 56% जो पगार आहे हा का मिळाला असावा? ST संघटनेचे, एका संघटनेचे एक वरिष्ठ नेते आहेत श्रीरंग बरगे, यांनी एका खाजगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीनुसार एक अत्यंत म्हणजे गौप्यस्फोट केला.
की माननीय अर्थमंत्री जे आहेत अजित पवार यांच्या अर्थ खात्यामध्ये एक अधिकारी आहेत, ज्यांच्या टेबलवर खूप साऱ्या फायला पडलेल्या असतात आणि त्यामध्ये आपल्या पगाराचीही पण, ST महामंडळातल्या कर्मचाऱ्यांच्या पगाराची पण एक फाईल पडलेली असते. पण ते गेले कित्येक वर्षापासून, कित्येक महिन्यापासून जाणून बुजून कुठेतरी काटछाट व्हावी, कुठेतरी पैशाला ब्रेक लागावा म्हणून ते सही लेट करतात किंवा त्याला कुठेतरी काटछाट करतात. आणि त्यातलाच हा जो प्रकार आहे, त्या अधिकाऱ्याचं नाव आहे ओम प्रकाश गुप्ता. ओम प्रकाश गुप्ता यांनी ही काटछाट केलेली आहे असे श्रीरंग बरगे सांगतात. बघा की एखादा व्यक्ती रात्रंदिवस एवढे सगळे अहोरात्र कष्ट करतो, रात्रंदिवस कष्ट करतो आणि त्याही व्यक्तीला त्याच्या हक्काचा, त्याच्या मेहनतीचा तो अतिरिक्त काही मागत नाही आणि तेही द्यायला हे AC मधले जे अधिकारी आहेत नालायक, या लोकांना पगार देण्यासाठी त्यांना म्हणजे एक तर पहिले सुरुवातीलाच कमी पगार, त्यातही ते 56% द्यायचा, उरलेले 44% मग ते पाहून घेऊ नंतर. अरे काहून असे करता राजा? हा, का वाटते तुम्हाला की असं त्यांचं असं रक्त प्यावं, त्यांना असं खेकड्यासारखं असं त्यांना डिचवावं? तुम्हाला सामान्य जनतेचं काही भान नाही का? सामान्य जनता जी त्या STच्या भरोशावर ग्रामीण भागातली ही संपूर्णपणे अवलंबून आहे. जर यानं जर संप जर पुकारला या दोघांनी, ST काढायचीच नाही आणि काही होऊ द्या, नाही तर आमच्या हक्काचा पेमेंट आम्हाला द्या, मग त्यावेळेस ही जनता तुमच्या तहसील, कलेक्टर, आणखी इतर कार्यालयावर जाते, त्यावेळेस मग तुम्ही तिकडे तोंड लपवता. मग आता तुम्हाला हे असं का वाटतं? याविषयी स्वतः जे अर्थ खात्याचे सचिव आहेत, अर्थ खात्याचे जे मंत्री आहेत, त्या लोकांनी सुद्धा हे लक्ष द्यायला पाहिजे की एका अधिकाऱ्यामुळे किंवा एका कोण्या व्यक्तीमुळे जर ST महामंडळातले जे कर्मचारी आहेत ते जर नाराज होत असतील किंवा त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण होत असेल, मग अशा अधिकाऱ्यांना कुठंतरी असं त्यांचं वेगळं महात्म्य दाखवलं पाहिजे असं वाटत नाही का? मला एक कळत नाही की एवढी हे सरकार म्हणते, राज्य सरकार म्हणते, केंद्र सरकार म्हणते की आमची प्रशासन व्यवस्था एकदम स्वच्छ आणि नितळ आहे आणि एकदम क्लीन आहे, असं आहे तसं आहे. मग तुम्हाला हे असं का वाटते की बा या लोकांना मग यांचे पूर्ण पेमेंट का देण्यात येऊ नये? का त्यांच्यासोबत असं छळवादी किंवा आकस वृत्ती ठेवून त्यांच्यासोबत काहीतरी षडयंत्र करायचं? फक्त एकच डिपार्टमेंट दिसते का तुम्हाला? कधी एखाद्या मास्तरचा, लेक्चररचा, तहसीलदाराचा किंवा वन विभाग किंवा इतरत्र कुठल्याही डिपार्टमेंटचा पगार थकवून दाखवा बरं तुम्ही. हिंमत आहे का तुमच्यात? नाही हिंमत. मग तुम्हाला तो गोरगरीब बिचारा तो ST महामंडळातला चालक आणि वाहक आणि इतर जे आहेत ST महामंडळातील कर्मचारी, त्यांचाच पगार तुम्हाला का असा अर्धवट द्यावा वाटतो? ही अतिशय शर्मेची बाब आहे महाराष्ट्र शासनासाठी. याच्यामध्ये केंद्र शासनाचा काही विषय नाही. आणि त्या तुम्ही एवढ्या सगळ्या सेवा देताय, आता काहीतरी 922 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाकडे त्या सवलत प्रतिपूर्ती जे मूल्य आहे त्याचे राखीव आहेत, त्यातले काहीतरी 278 कोटी दिले. मग एक तर तुम्ही हे सगळं सुरू करताय ना, तुम्हाला ते तुमच्या शासनाचं जे मुख्य जे मूल्यमापन आहे की आम्ही जनतेच्या सेवेशी, जनतेच्या पाठीशी, आम्ही जनतेला सगळ्या सुविधा देतो, करा ना मग, तेवढे पैसे द्या ना. का नाही देत तुम्ही? ते का राखून ठेवता? आज तुम्ही ते जर ते पैसे राखले नसते तर ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना हा व्यवस्थित पगार भेटला असता, पूर्ण भेटला असता, त्याचं काय जे असेल ते त्याच्या पद्धतीने त्याला भेटला असता, तो खुश राहिला असता. आता ही असंतोषाची जे ठिणगी आहे, ही ठिणगी वणवा पेटवते की काय, हे नाही सांगता येत. यामुळे सर्वसामान्य जनता आणि तो काम करणारा जो चालक आणि वाहक आहे यांच्यामध्ये काहीतरी जुंपण्याची शक्यता आहे. कारण हा कर्मचारी जेव्हा चालक आणि वाहक जेव्हा आपली बस मार्गस्थ करतो तर तो कुठं थांबवतो, कुठं थांबवत नाही, काही घेणं देणं नाही. अरे पगारच 56% भेटला, कशाला थांबवायची? आणि मग ते ऑनलाईन कंप्लेंट करतात, मग ते पूर्ण जुंपते. तर हे कोणामुळे झालं आहे? जो कोणी अधिकारी असेल ज्याने हे जाणून बुजून पैसे कापलेले आहेत त्याला पहिले काढा आणि त्याचा पहिले समाचार घ्या. अजितदादा पवार, श्रीरंग बरगे यांनी सांगितल्याप्रमाणे तो अधिकारी जर खरंच दोषी असेल तर पवार महोदय, तुम्ही त्याला काय करायचं आहे त्याचं ते पहा. उगाच या गोरगरीब जे कर्मचारी आहेत यांना तुम्ही असं छळवणूकप्रमाणे असं त्याला तुकडा फेकल्याप्रमाणे किंवा असं खाजगीकरणाची भावना असल्याप्रमाणे त्याला तुम्ही हे करू नका. आणि हा सगळा दोष तुमच्यावर येतो. तुमच्या कार्यालयातील एक व्यक्ती एक चुकी करतो आणि त्याचा दोष तुमच्यावर येतो. का असं असावं? तुम्ही निधी पुरवा, पूर्ण निधी पुरवा आणि पूर्ण त्या तुमचं जे श्रेय आहे, कुठलं श्रेय? अर्ध्या तिकिटीचं, अमृत ज्येष्ठ नागरिकाचं, 1/4, हे सगळं श्रेय घ्या ना, काय हरकत आहे? पण निधी पुरवा. तसं नाही, निधी कमी द्यायचा, श्रेय पूर्ण घ्यायचं, हे जमणे नाही. आणि हा पुरोगामी असलेला जो महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राला तुमच्या वचनपूर्तीप्रमाणे जर तुम्हाला ते काम करायचं असेल, निश्चित करा, तुम्हाला सॅल्यूटच आहे. परंतु त्यामध्ये तुम्ही त्या ST कर्मचारी जे गोरगरीब आहेत त्यांचं असं रक्त कुठेतरी असं त्याला डिवचून असं करू नका. 56% पगार म्हणजे तुम्ही ही मजा केलेली आहे, हे तुम्ही त्याचं उपहास केलेला आहे की त्याला हा चिल्लर आहे, याला काही दिलं चालते का? त्याला लोन फेडा नाही लागत, त्याला घर खर्च नाहीत, त्यांच्या लेकरा बाळांचे शिक्षण नाहीत.
काय नाही आहे त्या एवढ्या उन्हातान्हात काम करतो आणि तुम्ही 56% पगार देता. मग तुमच्यात हिंमत आहे तर मग तुम्ही एखाद्या शिक्षकाचा पगार तुम्ही 56% करून दाखवा, एखाद्या तहसीलदाराचा करून दाखवा, किंवा कोणाचाही ST व्यतिरिक्त कोणाचाही करून दाखवा. आहे का? ही अत्यंत काळाची गरज आहे. पवार साहेब, तुम्ही निश्चितपणे समर्थ आहात, या गोष्टीमध्ये दुमत नाही. तुमच्याकडे ते सगळी अर्थ शाखेची पूर्ण जबाबदारी आहे महाराष्ट्र शासनाची. पण तुम्ही हे नका म्हणू की बा फक्त ST वाल्यांसाठीच आमच्याकडे पैसे कमी आहेत. तुम्ही हे सगळ्या सुविधा द्या, त्याचं श्रेय घ्या, पण पैसे पूर्ण द्या. ते असं नका करू की बा ते, कारण तुम्ही ऑनलाईन एखाद्याची जर कंप्लेंट जर ऐकली तर तुम्ही कशी ॲक्शन घेता की नाही हा फलाना आहे आणि तुम्ही हे चुकी केली, मग तुमचं ते असं का करणार? STचे अधिकारी पण तसेच. ऑनलाईन एखादी कंप्लेंट गेली DCकडे, DTOकडे किंवा आणखी मोठ्या अधिकाऱ्याकडे, कशी ॲक्शन घेता? मग त्याला पगार पूर्ण द्या ना, का नाही देत तुम्ही? ही पण तुमचंच काम आहे ना. जर तुम्ही अधिकारवाणीनं जर त्याला जर नियम जर सांगत असाल तर मग हे तुमचं सुद्धा काम आहे की त्याला व्यवस्थित ट्रीट करणे. अरे असे कितीतरी लोक आहेत की ज्यांचे मेडिकल बिल एखाद्याचं ऑपरेशन झालं हाताचं, 39,000 रुपये टोटल बिल आहे आणि त्याला 365 रुपये देतात. माझ्याकडे एक उदाहरण आहे, त्याला 365 रुपये भेटले 39,000चे आणि बाकीच्यांचे अधिकाऱ्यांचे बरोबर मेडिकल बिल निघते. मग हे सगळं तुम्हाला हे सगळी सिस्टीम माहिती आहे, तर याच्यामध्ये आमूलाग्र बदल जर घडवायचा असेल तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याला पेमेंट पूर्ण द्या, त्याच्या हक्काचं आहे, त्याच्या मेहनतीचं आहे. या एवढ्या प्रचंड उन्हामध्ये तो काम करतो, ते त्याला तुम्ही डिवचू नका. ST कर्मचाऱ्याला तर बिलकुल डिवचू नका, कारण त्याच्या मनात आलं तर तुम्ही याच्या अगोदर बघितलेलं आहे की संपाच्या काळामध्ये काय काय झालं होतं, कशी कशी व्यवस्था होती, कोरोनामध्ये काय काय व्यवस्था होती. कोरोनामध्ये याच लोकांनी मुंबईमध्ये आपल्या बसेस नेऊन सेवा दिलेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही अशा छोट्या, तुम्हाला जे वाटणारी जी छोटी गोष्ट आहे पण ते या ST कर्मचाऱ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून तो 56% पगार आणि तो 70% पगार असले हे धंदे करू नका. तुम्ही व्यवस्थित त्याला त्याचं जे पेमेंट आहे ते नियोजित वेळी द्या आणि त्या जे सवलत मूल्य आहे त्याची प्रतिपूर्ती जी आहे ते व्यवस्थितरित्या वेळेवर करा, जेणेकरून हा जो गाडा आहे हा पूर्ण चालेल. आणि काही काही लोक तर हे म्हणतात की बा हे आता खाजगीकरणाचा पूर्ण डाव आहे, असं आहे तसं आहे. आता ते तुमचं तुम्हाला माहिती, पण मंत्री महोदय, त्या पहिले अधिकाऱ्याले ज्याच्यामुळे तुमच्यावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ताशेरे उडत आहेत, त्या अधिकाऱ्याला पहिल्यांदा तुम्ही धारेवर धरा आणि त्या अधिकाऱ्याची कान उघाडणी करा, असं श्रीरंग बरगे एका इंटरव्ह्यूमध्ये सांगतात. आणि माझं सुद्धा तुम्हाला असे विनंती आहे की हे असलं काही ठेवू नका आणि एकदाच याचा सोक्षमोक्ष लावा आणि STसाठी हा वेगळा निधी काढूनच ठेवा दर महिन्याला की बा हे किती होता तुमची सरासरी, हे एवढे पैसे आम्ही काढले. त्याने काय फुकट काम करावं का? काय अपेक्षा आहे तुमची? ST महामंडळातले जे चालक आणि वाहक एवढ्या उन्हात काम करतात हो, त्याने फुकट काम करावं का? आणि त्याची काय अपेक्षा आहे? अन्न वस्त्र निवारा, बाकीच्यांसारखे फ्लॅट, दोन नंबरचा पैसा कमावून प्लॉट घेणे, फ्लॅट घेणे आणि दोन नंबरचे सगळे काम करणे, असं नाही आहे. कितीतरी असे मोठे अधिकारी आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे की ज्यांचं काय काय आहे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि याची अपेक्षा काय आहे? फक्त अन्न वस्त्र निवारा, माझ्या लेकरांचं शिक्षण आणि माझे घर, लेकरं बाळं, बायको व्यवस्थित राहिली पाहिजे, आईबाप व्यवस्थित राहिले पाहिजे. एवढी अपेक्षा, अशी किमान अपेक्षा जर तुम्ही पूर्ण जर तुमच्या या चांगल्या याच्यामध्ये राज्यामध्ये जर तुम्ही करू शकत नाही, काय अर्थ आहे? पुनश्च एकदा आपण भेटू. आणि मित्रांनो, चांगल्या चांगल्या विषयासाठी तुम्ही Anant Panzade अष्टपैलू या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला चांगला आणि करेक्ट नॉलेजच इथं भेटेल. बाकी आपल्याला फालतूपणा काही करायचा नाही. जे आहे ते सरळ आहे. तो कोणी असो, काही असो, काही घेणं नाही आहे. सत्य बाजू मांडायची आणि सत्यच दाखवायचं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. पुन्हा भेटू Anant Panzade अष्टपैलू या चॅनलवर एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.